आता असो जोरदार पाऊस पडता, बाजारात सगळे ना गावठी भाजी येयलेत आणि हे रानभाजी हा भरपूर इल्ले असत. मी आज आणलंय भारंगीची भाजी, आणलंय ती स्वच्छ धुतलंय, बारीक चिरलंय आणि अशी खतखतीत पाण्यात घातलंय. एक उकळी काढायची म्हणजे त्याचो राप जाता. ही भाजी अशीच पाण्यात घालूची लागता, नुसती केलास ती ती खावत नाही. अशी करून बघा. व्यवस्थित ती पाण्यातसून बाहेर काढून अशी गच्च पिळून घ्यायची, सळसळीत भाजी होऊक होई. तोपर्यंत तूर डाळ भिजत घातलेली आहे, चणा डाळ होई तर चणा डाळ घाला. चणा डाळ किंवा तूर डाळ घालून केलाच की नाही अप्रतिम चव येतं. त्याच्यानंतर एक लोखंडी तवो घेतलाय, त्याच्यात घातलंय तेल, बारीक चिरून कांदो, उभी चिरून मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची. आणि पालेभाज्यांना जरा कांदो जास्त घाला म्हणजे चव मस्त येतं. व्यवस्थित भाजल्यावर घातलंय हळद, परतून झाल्यावर घातलंय भाजी, सळसळीत झाली बघा. त्याच्यात घातलंय तूर डाळ भिजवलेली, चवीपुरता मीठ आणि किंचितसो गूळ घालायचो म्हणजे भारी चव येता, उग्र असता ना ती. आणि व्यवस्थित अशी दोनदा ना अलटून पलटून त्याच्यात भरपूरसा खोबरा घाला, एकदम चविष्ट होता. चपाती बरोबर भारी. अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब.